दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
जेएनपीए बंदराच्या अखत्यारीत असलेल्या स्पिडी या कंटेनर हाताळणी करणाऱ्या गोदामात आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीची तीव्रता एवढी होती की आगीचे लोट हवेत उडाल्याने कामगार व गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेऊन आगीवर नियंत्रण ठेवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. या गोदामात मोठ्या प्रमाणात देश परदेशात आयात निर्यात करणाऱ्या मालाची साठवणूक केली जाते. तसेच बंदर परिसरात सीमा शुल्क विभागाने जप्त केलेले कंटेनर सील करून ठेवले जात आहे. अशा महत्वाच्या असलेल्या स्पिडी या कंटेनर हाताळणी करणाऱ्या गोदामाला मंगळवारी दिनांक तीस जुलै रोजी सकाळी साडेदहाच्या सुमारास आग लागल्याची दुर्दैवी घटना घडली. ही आग स्पिडी गोदामातील ऑफिस कार्यालयाला लागल्याची माहिती समोर येत असून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ही माहिती जेएनपीए बंदरातील अग्निशमन दलाच्या जवानांना मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण ठेवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. थोड्याच वेळात आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. lokshakti लाईव्हसाठी अनंत नारंगीकर, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.